ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पूर्ण देशभर नसून पूर्ण जगामध्ये आज साजरी होत आहे. त्यानिमित्तानं आम्ही सर्वजण शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर, सर्व पदाधिकारी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो, त्यांना अभिवादन केलं आणि सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी दिल्या. आणि आज भव्य दिव्य रॅल्या या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं निघणार आहेत, त्यामध्ये सुद्धा आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आम्ही आमदार त्यामध्ये सहभागी होणार आहोत. जनतेने ज्या पद्धतीनं आपल्याकडं भव्य दिव्य रॅल्या, शोभयात्रा या ठिकाणी निघणार आहेत, त्यामध्ये लहान मुलापासनं वयोवृद्धापर्यंत त्या रॅलीमध्ये लोक सहभागी होतात. त्यासाठी शांत चित्ताने, जसं गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की शांततेचा मार्ग आपण अपनावा, त्या पद्धतीनं सर्वांनी शांततेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, सर्व जनतेला शुभेच्छा देण्यासाठी आपण त्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या ठिकाणी करणार आहे.